हे भांडे ठेवा, ते भांडे ठेवा, सगळा मोह आईचा आहे.
असली तरी बॅग आहे त्याच्यावर बसली.
आणि ती जर त्या घमेलीवर बसली, खाली घमेली.
हे बघ, ती माऊ झोपली म्हणून आई झोपून घेतली. हा, वरती घेऊन चाल.
नाही, काजल चढून दाखवेल आता. चढा. अशा पद्धतीने चढायचं असतं वरती.
हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि आता लग्नाची खरी जोरदार तयारी आमच्या घरी सुरू झालेली आहे. सो गंमत जम्मत बघायला विसरू नका.
झोपला.
तू का झोपला?
हा, माऊ सोबत झोपला. माऊ कुठे झोपली दाखव गं.
बाई, आमची माऊ इथे झोपली आहे. ही माऊ इकडे, ही आमची माऊ इथे.
कशी झोपली माऊ?
माऊ कशी झोपली आहे? अशी झोपली आहे. शंभू पण झोपलाय. चलायचं का आता? माऊला म्हणा बाय. कोणाची आहे ती माऊ?
कोणाची?
आमची आहे.
आमची
कोणी आणली? आपण आणली. आपण कुठून आणली? पण आपली नाही आहे ती, शेजारच्या आजी आहे ना आपले, या त्यांची, आचल आत्याची आहे.
आचलची आहे ती.
आचल
आमची आहे.
आत्याची नाही, आमची म्हणे.
माऊ म्हणताय.
मोठी माऊ आणताय ते, यांच्याकडे मोठी माऊ आहे अजून.
ती बघ ती. शेपूट आलो, शेपूट आलो ते ती. शेपूट आलो ते अशी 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 अशी.
किती कुतूहल आहे त्याला त्याचं.
हो,
नको बेटा, बस झालं शंभू.
हात लावू दे मला.
अरे झोपू दे ना तिला.
झोपू दे, झोपू दे. तू नको झोपू. हे बघ, ती माऊ झोपली म्हणून आई झोपून घेतलं याने.
गोंडी नाही, उठवू नको. हळूहळू हळूहळू बेटा. नाही उठवायचं तिला. तिला म्हणा तू झोप, तू झोप. हा, तू पण झोप तुझ्या शेजारी.
तुझ्या शेजारी झोपतो.
मी घाबरते रे, मग तो अरे बापरे
काही नको करू, काही नको करू, काही नको करू.
बापरे, माझ्या शेजारी येते. गेली बेटा, ती गेली.
हळू हळू हळू. अरे तिच्या घरी चालली ती, तिला भूक लागली आता. हळू उतर,
सरक, मी धरते त्याचा हात. तू जाऊ नको, तू जाऊ नको असं म्हणतोय तो तिला.
हळू उतर.
माऊ इकडे ये बेटा, माझ्याजवळ ये. ये बेटा माझ्याजवळ. तिला पळायचंय पण घाबरते. चमू नको बेटा, ते पडेल पडेल. माऊ ये, चल वरती.
हा, वरती घेऊन चल. माऊ आली आहे हो का? अरे माऊच्या शेपटीला हात लावला होता ना तू?
सफाई करतो म्हणे.
हा, शेपटीला हात लावला होता ना?
नको, तिचा उपास आहे आज.
चालली ती, चालली.
नाही म्हणून चालली ती.
ए, तोंडाला हात नको लावू. ए, तोच हात तोंडाला लाव.
काय
बघ ती पोळी खाते,
थोडं झूम कर ना तुझं त्याच्यामध्ये.
पोळी खाते ती पोळी. ती काय आहे?
आहे ना पोळी, ती आहे, तिला म्हणा तीच खा.
ती बघ आहे पोळी बघ. नको, तू नको आणायला जाऊ आता. ती फॉर कॅट.
दार नको उघडू तिला, आपल्याला घरात नाही आणायचं काही.
नाही नाही, घरात नाही येऊ द्यायचं.
मोठा डास होता.
म्याव. हा, पाहतो पाहतो पाहतो, चालला तिच्या मागे. हे बघा केवढा पसारा काढून ठेवलाय पा.
झोपेतनं उठलेलाच आहे.
शेवटचं पूर्ण घर भरून ठेवलं या बायकांनी. बसायला जागा नाही. काजल पा कशी पसाऱ्यात बसली आहे सगळे.
पसारात काय कसली तरी बॅग आहे त्याच्यावर बसली.
आणि ती जर त्या घमेलीवर बसली, खाली घमेली.
हे बघ.
हे बघा, आणि मला काय सापडलंय, आई पप्पाच्या लग्नाची पत्रिका आहे.
काय आहे ते? वा वा वा. माळवचा सगळा रिकामा केला.
यात आहे,
आता आबोलीचं लग्न आहे ना, सगळे आवर सावर आता पितृपक्षात आम्हाला करावीच लागणार आहे. नवरात्र होत आहे तोपर्यंत खोके खाके द्या फेकून.
ठेवायचंय का?
या तुला गमेले आणले याच्यामध्ये.
हे डबे डुबे आई जाऊ दे सरळ आता. स्टीलचे भांडे किती भरून ठेवले पा.
त्याला आपण ना वेगळ्या ह्याच्यात बांधून ठेवू. समजा एकावर चांगलं आहे का?
आता कामात येतील, उद्या कामात येतील,
ए काय
मला हवंय म्हणून म्हटलं.
कधीच कामात येत नसतात ते, तरी जपून ठेवलेले.
हा वरती एक त्याला काही लागतंय का पाणी?
नाही, ते ठेवून ठेवून होत आहे.
फेकून दे आता. नाही ते दुकानदाराला दाखवतो नंतर म्हणा नीट करून मिळेल का.
लोखंड
दादा हे जरा बाहेर, आईला बाहेर दे.
हे पहा ना, गंजून गेलं ते चांगलं भांड.
जाऊ दे मग, जाऊ दे आता ते.
काजल ते चांगलं नाही, मग देऊन टाक.
ते नुसते भांडे, आईचा मोह येतो.
नाही भांडे
हे भांडे ठेवा, ते भांडे ठेवा, सगळा मोह आईचा आहे. घेता कामात येतील तेव्हा कामात येतील,
हे काय सगळं भांड हे पहा, चांगले भांडे खराब होतात हे.
काही कामात येणार नाही ते देऊन टाका.
खाली कर ना.
अगं खाली काय ना ते बघावं तर लागेल कशात काय काय गंजलंय.
ते मधलं ते वरचं पातेलं बाबा.
हे दोघं गंजलंय, हे चांगलं आहे पातेलं.
जे चांगले ते राहू दे, बाकी जाऊ दे आता. तर मोह नका ठेवू त्याचा.
हे वाईट माणसं.
आणि आवरा हा पसारा बराबर.
चांगलं आहे, चांगलं आहे, घासलं की निघेल. फक्त या दोघं पातेलं आहे.
आजोबांना महत्वाची जबाबदारी दिलेली आम्ही, आमचे घराण्याचे कुलदीपक यांना सांभाळण्याची. हे पाय, काय करतो शंभू? नुसता टीव्ही पाहत होतो, नुसता टीव्ही पाहतो. अजय फसली तू सगळ्या ढिगाऱ्यामध्ये. अजून किती कपडे काढते? एवढे कपडे तरी दरवेळेला बाजारात गेलं की दोन टॉप घेऊ, दोन जीन्स घेऊ, दोन लेगिंग घेऊ, हे पाहिजे असते ही ढिगाणे कपडे.
अगं बाई,
म्हणजे गुंडी आले, पण त्याला इकडे येऊ देऊ नका.
येऊ नको देऊ त्याला गाडीमध्ये. आता वर ठेवायचं बरेच. आम्ही या ओढणीत बांधलं, या ओढणीत बांधलं, याच्यात आहे. हे पांगुळ गाडा शंभूसाठी आणला, आता काही वापरला नाही, एक दिवस खेळला नाही तो. हे बघ, त्याच्या ट्रॅक्टरही आहे त्याचं. अबोली बा कुठे चढली आहे. वरचा पसारा दाखव आवरलेला सगळा.
पसारा?
पसारा म्हणजे काहीच नाही तिथे आता.
काहीच नाही गाईज. हे बघा इथे सगळ्या ही ना आमची चक्की आहे, जुनी चक्की.
बाई, तिला पुढे करून घे का चक्कीला.
ती काय काढायची नाही आता.
हा, ती चक्की
थांब.
कर पुढे.
काढायची वर. अबोली, ते चक्की उतरवायची ना आधी.
आ.
सरको त्या चक्कीला खाली, इकडे कर का बाई साईडला.
एकटीच एकदा बनवलाय. काजल चढून दाखवेल आता. चढा. अशा पद्धतीने चढायचं असतं वरती माळाच्यावर आम्ही दोघी. हे सारखं बरं.
हा, ते असू दे, सगळ्यांच्या घरात असतं ते.
हा चला आता आपण, चला आपण आता काढू.
चला, मला असं येते की असं
मला पण, मला नाही होत असं त्रास, पण तुला होतोय थोडाफार. मला होतच आहे एवढं काय.
तुला पण होईल ते, मग वाकावंच लागतं ते.
चल सारखं.
शंभू हे बघ कशात बसलाय तो. ए शंभू बस खाली, बसून घे. झाकण देवाल्या लावून दे.
झाकण खराब, झाकण खराब आहे.
झाकण गाणे भेटत ते घासावं लागणार आहे. चला, आमचा पसारा आवडता आवडता मध्येच हे राजा येऊन जाता. आज पार्सल आलाय छान. हे बघा, जायचंय हे सगळं बाहेर जाऊन जाळते मी आता आहे. आणि बरंच सामान आता आवरलं गेलंय. ही बया बसली आहे वर, इथं चाललंय जे खालून देतोय ते वर ठेवणं. आणि हे आवडतंय. हे बघा, घर रिकामं झालं झालं आता आमचं. जरा किती पसारा पसारा आता ना.
छान आंघोळ वगैरे झाली आमची. इथं जेवण झालं, आमचं जेवण बाकी आहे. आणि आज सगळेजण काम करत होतो आम्ही, म्हणून मग आता काय करायचं आता जेवण तर मग आम्ही स्वयंपाक काही बनवला नाही. आम्ही पार्सल आणलेलं आहे, आज बनवलेले आहे, आज आणलेलं आहे सॉरी, वरणबट्टी वांग्याची भाजी, खानदेशी स्पेशल आमची वरणबट्टी वांग्याची भाजी. पण तुम्ही म्हणा विचार कराल की हे काय करते मग इथे वरणबट्टी आम्ही तर खाऊन घेऊ, शंभू काय खाईल, म्हणून शंभूसाठी चाललंय धिरडे.
धिरडे करणं.
पण मला भूक लागली, आता मी बसते. चलो बाय.
हा, म्याव आली लवकर.
हो माऊ आली, माऊ आली. चला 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 उतरा.
नाही नाही, दोन्ही पाय काढ, दोन्ही पाय काढ.
मग घ्यायलाच गेले.
अरे बेटा मी इथेच बसले, मी नाही पडू देणार तुला.
तो पण पाय खाली कर, सोनू. दुसरा पाय खाली कर.
अरे नाही ग काजल थांब,
उतरू दे पैसे दे. चालू उतरू दे.
उतर ना बेटी.
बाई,
ये जानू, या या बेटी.
बर.
अबोली मागे सरक, अबोली मागे सरक, अबोली मागे सरक, सरक मागे सरक.
मी तू प्रयत्न कर. चल.
या माने या ग.
दुसरा पाय पण खाली कर.
हा, आजोबा आहे मागे.
आहे, मी आहे, मी आहे. तू खाली पाय कर. हे बघ. हा, एक पाय सोड.
एक पाय सोड खाली.
एक पाय.
उलटा उलटा व्हायचं, उलट.
जवळून कर ना तिथून.
दिसतंय बरोबर.
एक पाय सोड खाली.
किती क्लिअर दिसतोय बघ तो.
दुसराही सोड. सोड पाय. हा दुसरा पाय.
हा, धरून ठेव, खुर्ची धरून ठेव.
खुर्ची धर, खुर्ची धर.
जमिनीला पाय टेकू दे. हा, ताली बजाव. प्रतीक मामाचा व्हिडिओ कोणाला बघायचा आहे? म्याव चालला का?
माऊ गेली केव्हाची, तू उतरला नाही लवकर.
आम्ही झोपण्यासाठी वर आलोय. शंभूच्या बैलांना तहान लागली. शंभू, काय झालं? बैलाला तहान लागली का तुझ्या? मग हे बघ कसं अडकवेल त्याला तो आता त्याच्यामध्ये. हे पाहून घ्या. वा, ताली बजाव. भाऊ चला त्याला. अरे राम, आता का खोलाचो? हा, त्याचा पाय तोडू नका. पाच पैकी आमचे चार बैल चांगले आहेत, एक बैल तुटला गेलाय. दातो बैल दातो. हो, क्लचर लावतो त्यांना. लावा चिकट, नाही नाही, सॉरी, चिकटपट्टी लावतो म्हणे. हे बघ, बॅग खाली करून घेतली आहे. त्या बॅगवर बैल झोपवायचे. चिकटपट्टी लावणं चाललंय बघा. ए शंभू, इकडे येऊन लाव ना चिकटपट्टी. इकडे लाव. असं चिकटपट्टी लावतात का? म्हणून म्हण ना, दो चूहे थे, मोटे मोटे थे, नाच रहे थे, कूद रहे थे, गा हाँ, खेल रहे थे. बिल्ली बोली म्याव म्याव. कसं मग काय म्हणतात ते बिल्लीला? नामोसी कसं करतात ते? छोट्या, नामोसी कसं करतात? तोडू नको बाई. हा, बस बस बस. शंभू, नामोसी ना तुम्हाला कर ना एकदा. मला नाही, आधी तू मला गाणं म्हणून दाखव. आधी म्हणून दाखव. नामोसी ना तुम्हाला, नामोसी ना तुम्हाला हमें मार, नामोसी ना तुम्हाला हमें मार डालोगी, पूछ काट डालोगी. हा, मला नको, तुझ्या बैलांना ताण लागली, त्यांना पाणी दे. हे बघा. अशा प्रकारे बैल अगदी तोंड घालतात त्या बॉटलमध्ये आणि पाणी पितात. शंभू, हा, इकडे बघ, काय सांगते, हळदी कुंकू खेळायचं नाही.
मला काही सुई नकोय. तू काय म्हणत होता मग अशी? मला म्हणे, आई तू मोबाईल पहा, मला बघू नको. बदमाश. गिफ्ट केलं तुम्हाला. बर, thank you. तर हा पिंक कलर आहे आणि हा ग्रीन ब्लू कलर आहे याच्यामध्ये. सो मस्त बॉटल्स आहे या, गोल गोल फिरवायच्या आणि मस्त त्यानंतर फिरत राहतात. तर आता हे पितृपक्षातले 15 दिवस आपल्याला कुठेही जायचं नाही, काही खरेदी करता येणार नाही, काहीच करता येणार नाही. मग आम्ही यावेळेला विचार केला की सगळं घर, खालचं घर वरचं घर आवरून काढायचं आहे. म्हणजे आता लग्नाला अवघे 2च महिने आहेत आणि म्हणायला तर बरीचशी कामं झालेली आहेत, बरीचशी राहिली आहेत, मात्र घर आवरायचं महत्त्वाचं काम असतं माळोचे साफ करणं. सो आज तुम्ही व्हिडिओत बघतातच आहे, माळोचा चढली होती अबोली आणि आम्ही माळोचा साफ केलेला आहे. आता एक एक करून आम्हाला सगळं घर स्वच्छ करायचं आहे. आणि शंभूची मांजरीबरोबरची मस्ती बघितली ना? व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.